Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आषाढी एकादशी निमित्त रिपाई आंबेडकर गटाच्या वतीनं वारकऱ्यांना फराळ वाटप. तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्या पुढाकाराने वडूज बस स्थानकात हजारो भाविकांनी घेतला लाभ. Republican party of India Ambedkar गटाच्या वतीनं तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्याकडून आषाढी एकादशी निमित्त भक्तांना वडूज बस स्थानकात फराळ वाटप करण्यात आले. यावेळी वडूजसह परिसरातील अनेक भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला. यावेळी टायगर ग्रुपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शैलेश बाबा जाधव, तालुका सल्लागार विजय यादव, सूरज जाधव, अशोक जाधव, दीपक जाधव, शेखर गुजले, पिंटू बेले, संदीप मदने या सर्वांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्त वडूज इथं ST stand परिसरात फराळ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. येथील कर्मवीर नगर येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात नैवेद्य देऊन व दर्शन घेऊन सकाळी या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी भाविकांना खिचडी व केळी देण्यात आली. ST stand परिसरात सर्व वारकऱ्यांनी व ग्रामस्थांनी या फराळाचा लाभ घेतला. तर यासाठी राजू शेटे, विकास ठिगळे, निलेश जाधव, राजू फडतरे यांनी फराळ पदार्थांचं योगदान दिले. तर सातेवाडी येथील वैभव नामदास यांनी त्यांचे वाहन फराळ वाटण्यासाठी देऊन योगदान केले. कार्यक्रमास नागरिकांसह वारकरी उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.